आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी ॲडव्होकेट कृष्णा पाटील या ठिकाणी सर्व मित्रपरिवाराला घेऊन क्रीडा संकुल येतात व्यायाम करण्यासाठी. खरंच तुम्ही बघू शकता की सर्व मित्रपरिवारांना घेऊन येऊन या ठिकाणी योगासन, रनिंग आणि व्यायाम करतात. आपण त्यांना विचारूया त्यांनी किती वर्षापासून व्यायाम करतात, त्यांचा बिझनेस काय. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
मी कृष्णा नागनाथराव पाटील. माझं मूळ गाव उस्मानाबाद जिल्ह्यातील लोहारा तालुका आहे. मी लातूरमध्ये गेल्या 45 वर्षापासून वकिली करतो. हां, आणि गेल्या 30 ते 32 वर्षापासून मी म्हणजे व्यायाम मला पूर्वीपासून आवड आहे मला. आणि इथं स्टेडियम सुरू व्हायच्या अगोदरपासूनच आम्ही व्यायाम करायला सुरुवात केली आहे. सुरुवातीला आम्ही गेम्स खेळत होतो, व्हॉलीबॉल वगैरे. नंतर मग आपण वॉकिंग चालू केली. <clears throat> आता आणि वॉकिंगमुळं माझी प्रकृती एकदम अतिशय उत्कृष्ट आहे. कसल्याही प्रकारचे प्रॉब्लेम नाही आहेत. हां, तर दररोज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की हा जो आपण व्यायाम करतो त्याला सातत्य ठेवणं फार आवश्यक आहे. त्यासाठी दररोजच्या दररोज प्रत्येक व्यक्तीने कमीत कमी पहाटे 5ला उठून 5:30पर्यंत तरी बाहेर आलं पाहिजे. बाहेर कमीत कमी 45 ते 50 मिनटं वॉकिंग म्हणा, रनिंग म्हणा, जे काही आपल्याला शक्य आहे ते सगळ्या प्रकारचे व्यायाम आपण करावेत. तसेच आपली वॉकिंग वगैरे जर झाली तर त्यानंतर एक अर्ध्या तासात प्राणायाम किंवा योगा, ज्याला जे शक्य आहे ते करणं अतिशय आपल्या प्रकृती दृष्टिकोनातून एकदम फायदेशीर ठरत असतं.
सर, आता तुम्ही सर्व मित्र परिवार तुम्ही या ठिकाणी येता, म्हणजे एकूण एकाला फोन करता का तुम्ही?
नाही, सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस ग्रुप आपण स्थापन केला त्यावेळेस आम्ही फोन करून लोकांना बोलावून घेतलं, ज्यांना इंटरेस्ट आहे अशा लोकांना. पण नंतर आमचा जो तुळशी कट्टा या नावानं आम्ही या इथं ग्रुप आहे, त्याचे जवळपास आम्ही 20-22 लोक इथं मेंबर आहोत. आणि दररोज कमीत कमी 15 ते 16 लोक रेग्युलर आहेत त्याच्यापैकी.
म्हणजे तुळशी कट्टा या नावानं तुमचा ग्रुप आहे, व्यायाम तुम्ही बघू शकता की खरंच अशा प्रकारचे ग्रुप प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक मेट्रो सिटीमध्ये होणं गरजेचं आहे.
येस. हां.
कारण चांगल्या मित्रांचा ग्रुप झाला तर चांगलं आपलं आरोग्य होऊ शकतं. हे एक जिवंत उदाहरण लातूरमध्ये क्रीडा संकुलमध्ये हे तुळशी कट्टा या नावानं या ठिकाणी आहे. सर, आपण जे लोक आळस करतात व्यायाम करण्यासाठी, या लोकांना आपण काय सांगाल?
नाही, व्यायाम करणं तर आपल्या शरीराच्या दृष्टीने शारीरिक संपत्ती सगळ्यात मोठी संपत्ती आहे. तुम्ही पैसा किती जरी कमवलात आणि तुमची प्रकृती चांगली नसेल तर त्या पैशाचा काहीही उपयोग तुम्हाला होणार नाही. पण पैसा तर कमवलाच पाहिजे, माफक आपल्या चरितार्थ चालण्यासाठी पैसा आवश्यक आहेच, परंतु आरोग्य हे त्या दृष्टीनं अतिशय सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर आरोग्य महत्त्वाचं आहे. म्हणून आरोग्य आपलं सुधारण्यासाठी, सांभाळण्यासाठी प्रत्येकाने दररोज व्यायाम करणं, बाहेर फिरायला येणं फार फार आवश्यक आहे.
तर आपलं खरंच खूप खूप धन्यवाद, कारण तुमचा आदर्श सर्वजण घेतलं पाहिजे आणि सर्वजण अशा प्रकारचे ग्रुप करून दररोज सकाळी व्यायामला आलं पाहिजे. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.